swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे अठ्ठावीसावा. दादांनीच पुढे म्हटलं, भ्रांत धर्म, खुळचट भक्तिभावना आणि वित्ताचा अमाप दुर्व्यय यामध्ये स्वाध्यायींची तीर्थयात्रा अडकलेली नाही. देवासाठी उंबरठा ओलांडणं, माणसा माणसाला भेटणं, लोकांचं प्रेम पाहणं आणि लोकांना प्रेम देणं यासाठी तीर्थयात्रा असते. अशी तीर्थयात्रा करून जी व्यक्ती येते ती शुद्ध बनते. म्हणूनच तीर्थयात्रा करणाऱ्याचं पूजन करण्याची प्रथा आहे. आमचा स्वाध्यायी वर्षाकाठी सात दिवस अशा तीर्थयात्रेला जात असतो. पूर्वी तो पंधरा दिवस जायचा, आता आम्ही सात दिवस ठरवले आहेत. तीन दिवस एका गावात तर तीन दिवस दुसऱ्या गावात जाऊन तो भक्तिफेरी करतो. सातव्या दिवशी या तीर्थयात्रेची तीर्थक्षेत्री सांगता होते. शिक्षिका देशमुखबाईंनी विचारलं, हे तुमचे तीर्थयात्री गावोगाव जातात, पण त्यांची व्यवस्था कोण करतं? व्यवस्था स्वतःनं स्वतःची करायची असते. सात जणांचा एक गट असतो. त्यामध्ये कुणी अन्न पकवणारा असतो तर कुणी अन्य कामं करणारा असतो. सर्व सामानांसह ते गावाला जातात. त्या सात दिवसात ते हातानं स्वयंपाक करतात, वर्तमानपत्र घेत नाहीत, घरी फोनसुद्धा करत नाहीत, पैसे असून ते बाहेरचं खात नाहीत. ते त्यांचं तप असतं, म्हणजे स्वीकृत दुःख. अशा तऱ्हेनं आमचा स्वाध्यायी गावागावात भक्तिफेरी करतो. भक्तिफेरीला गेलं म्हणजे मन समर्थ होतं, सगुणोपासना सुलभ होते. हा खरा एकादशीचा जीर्णोद्धार असा आम्ही समजतो. प्रचलित एकादशीला खाण्यात बदल आणला जातो, पण वृत्तीत नाही. भक्तिफेरीमध्ये वृत्तीमध्ये बदल होतो. तेवढ्यात दीदी तिथं आल्या. सर्वांच्या मागच्या खुर्चीवर जाऊन बसल्या. पांडुरंग शास्त्रींनी सर्वांशी त्यांची ओळख करून दिली. मूळ विषयावर येत परांजप्यांनी प्रश्न केला, दादा, असे किती स्वाध्यायी नियमित भक्तिफेरीला जातात? भारतात दीड लाख. प्रत्येक भक्तिफेरीला ही संख्या वाढतच असते. बाप रे! काशीकरांनी लगेच विचारलं, परदेशातही आता swadhyay कार्य वेगानं सुरू आहे ना? हो, जवळपास संपूर्ण जगात swadhyay केंद्र आहेत. एकट्या अमेरिकेत सध्या अठ्ठेचाळीस केंद्र आहेत. शिकागोपासून आम्ही तिथे swadhyay कार्याला प्रारंभ केला, विवेकानंदांच्या स्मृतीला अभिवादन करून. शिकागोजवळ आता सत्तर एकर जमीन घेतली आहे. देसाईंनी विचारलं, दादा, परदेशात प्रथम कुणाला पाठवलं का स्वतः गेलात?
सुरुवातीला मी लंडनला तीस लोकांना पाठवलं होतं. पुढे मला स्वतःला जावं लागलं. अमेरिकेत मात्र मी एकटाच ओळीनं तीन वर्ष गेलो. अनेक बैठका घेतल्या. मग दिदींकडे निर्देश करून म्हणाले, दक्षिण आफ्रिकेत दिदी आधी गेली, मग मी गेलो. देसाईंनीच पुन्हा विचारलं, दादा, पूर्वी युनिसेफनं तुमच्याकडे एक योजना आणली होती ना? हो, पण मी नकार दिला. आमच्या बालकांना ते दूध देणार होते. मोठेपणी आमच्या एखाद्या बालकाला असं वाटू नये की मी दुसऱ्यांच्या चॅरिटीवर मोठा झालो, म्हणून मी म्हटलं आमची मुलं चॅरिटीचं दूध पिणार नाहीत, त्यांच्यामधून एक तरी सिंह निघेल. मी आजपर्यंत जे निर्णय घेतले म्हणजे तेव्हाच्या परिस्थितीत वेड्यासारखेच निर्णय घेतले. अमेरिकेची ऑफर नाकारली, अनेक मानसन्मान अव्हेरले, पण त्याबद्दल मला पश्चाताप मात्र मुळीच होत नाही. उलट समाधान वाटतं. देवानंच मला तशी बुद्धी दिली म्हणून मी उभा राहू शकलो. त्याचवेळी दिदी उठून त्यांच्याजवळ आल्या. त्यांच्या अंगावरून घसरलेली शाल पुन्हा त्यांना पांघरली. अगं, एवढी थंडी नाही वाजत. तरीही असू दे. हे बोलून दिदी पुन्हा आपल्या खुर्चीवर जाऊन बसल्या. मग पुन्हा मघाच्या विषयाचा धागा पकडून पांडुरंग शास्त्री थोडं हसून म्हणाले, एका गोष्टीचा मात्र मला पश्चाताप वाटतो. इंदिरा गांधींनी मला आपणहून मदतीचा हात पुढे केला होता. अर्थात मी तो नाकारला, पण त्यावेळी एका गोष्टीची सवलत मी मागितली असती तर बरं झालं असतं. कोणती सवलत? परांजप्यांकडे बघून पांडुरंग शास्त्री म्हणाले, आज मला प्रत्येक प्रयोगाचा गावागावाप्रमाणे वेगळा ट्रस्ट करावा लागतोय. खरं म्हणजे मला बँकाच काढायच्या होत्या, व्याज न घेता पैसे देणाऱ्या. पण आपले रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे एकमेव डायरेक्टर I जी पटेल यांनी मला त्याविषयी सल्ला दिला होता. ते म्हणाले होते, व्याज बट्ट्याशिवाय बँक होऊच शकत नाही, तुम्हाला त्यासाठी ट्रस्ट करावे लागतील. आज असे अनेक ट्रस्ट आहेत. मोठमोठे चार्टर्ड अकाउंटंट सारे व्यवहार अप टू डेट ठेवतायत. त्यावेळी मी इंदिराजींकडनं काही सवलत घेतली असती तर आज मला इतक्या मोठ्या संख्येनं ट्रस्ट करावे लागले नसते. मग एकदम विषय बदलून ते म्हणाले, मी जेव्हा अमेरिकेतून परतलो ना तेव्हा माझ्या मनात एक विचार आला, चॅरिटी काय फक्त टाटा बिर्लांनीच करायची? मला एकदम बौद्धिक चक्कर आली. गरीब माणसानं चॅरिटी का करू नये? पण गरीब माणूस कसा काय चॅरिटी करू शकणार? त्याच्याजवळ पैसा कुठे आहे?
नसे नाका पैसा, पण त्याच्याजवळ घाम तर आहे. त्या बळावर तो चॅरिटी का नाही करू शकणार? आणि तुम्हाला सांगतो, माझ्या सागरपुत्रांनी घामातून आपली चॅरिटी रक्कम उभी केली. गेल्या वर्षी पंचवीस लाख रुपये त्यांनी उभे केले, यावर्षी वीस लाख. तुम्ही बुद्धिवादी मंडळी, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आमच्या लोकांनी अर्थशास्त्रातले नियमच बदलून टाकलेत. अपौरुषेय लक्ष्मीच्या रूपानं खऱ्या अर्थानं लक्ष्मी उभी केली आहे. देवाचं धन. अहो, आधुनिक अर्थशास्त्र सांगतं, एकमेकांमध्ये स्पर्धा निर्माण झाली म्हणजे त्या स्पर्धेपोटी मनुष्याचा विकास होतो. पण इथे फक्त भौतिक गोष्टींचाच विचार केला जातो. आत्मिक विकासाचं काय? स्पर्धा भौतिक गोष्टींऐवजी प्रेमात आणि भक्तीत का होत नाही? Bhakti is a social force. Kashikar पुटपुटले, आपल्या देशाचा उद्धार तुम्ही आम्हीच करायचा आहे. कोणत्याही देशाचा उद्धार भत्ते देऊन होत नसतो. इंग्लंडचंच उदाहरण बघा. हुजूर पक्ष जाऊन मजूर पक्ष सत्तेवर आला. जणू आपल्याला स्वातंत्र्य देण्यापुरताच तो पक्ष आला होता. सत्तेवर आल्यावर मजूर पक्षानं मजुरांना अनेक मोफत गोष्टी जाहीर केल्या. तेव्हा त्या मजुरांच्या बायकांनी पार्लमेंटवर मोर्चा नेला. कशासाठी? आम्ही मोफत घेणार नाही म्हणून. केवढी अस्मिता दाखवली होती त्यांनी. अहो, राष्ट्र उगाच वर येत नसतं. ब्रिटनच्या खेड्यापाड्यातून मी हिंडलोय. बायबलमधल्या किमान चार ओळी तरी त्यांना तोंडपाठ असतात. आमच्याकडे साधे मनाचे श्लोक कुणाचे पाठ नसतात. आजचा मध्यम वर्ग अकर्मण्यम बनलाय. किसान कामगारांचा उदो उदो करताना या वर्गाचा मणकाच मोडलाय, खच्ची केलाय त्याला. लेनिन, मार्क्स वगैरेंनी तर मध्यम वर्गाला फटकेच मारलेत. लेनिन म्हणतो, मध्यम वर्गात मुळीच ताकद नाही. खरं तर मार्क्स, गांधी, टिळक मध्यम वर्गातलेच, पण त्यांचा वर्ग कर्मशून्य बनलाय. माझं आणि दुसऱ्याचं काही नातं आहे हे त्यांच्या विस्मृतीत गेलंय. मध्यम वर्ग म्हणतो, मला पेन्शन आहे, आमचं मत कुणाला नको आहे, मग कशासाठी कुठं जायचं? पण असं करून चालणार नाही. मनाचे श्लोक सांगा, पण दुसऱ्याजवळ जा. महिन्यातला एक दिवस तरी जा. या वर्गातले लोक जर उठले तर देशाचा निश्चित उद्धार होईल. पांडुरंग शास्त्रींचे तेजस्वी विचार ऐकून पुणेकर हरखून गेले होते. कोणताही प्रतिवाद करणं त्यांना शक्य नव्हतं. त्यांनी उभं केलेलं सद्य परिस्थितीचं चित्र पुणेकरांना योग्यच वाटत होतं. क्षणभर शांतता पसरली. पांडुरंग शास्त्रींचा झोपाळा हलकेच झुलत होता. शांततेचा भंग करून पांडुरंग शास्त्रींनीच पुढे म्हटलं, अजून आपल्या देशातून अस्पृश्यता गेलेली नाही. आमच्या swadhyay परिवारात मात्र अस्पृश्यता नाही बरं का. एक घटना तुम्हाला सांगतो. एकोणनव्वद सालची गोष्ट. एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये अहमदाबादला पूर्वाश्रमीच्या दलित स्वाध्यायींचं शिबिर होतं. त्यासाठी सहाशे दलित अर्थात भावलक्षी अहमदाबादला आले होते. तीनशे सवर्णांच्या घरांमधून त्यांची भोजन निवासाची व्यवस्था करण्यात आली होती. परिवारातल्या सदस्याप्रमाणे या भावलक्षींना सवर्णांच्या घरात मुक्त संचार करता येणार होता. घरातल्या थोरा मोठ्यांच्या कपाळावर त्यामुळे पुसटशी सुद्धा आठी उमटणार नाही अशीच घरं निवडली गेली होती. त्या शिबिराची वार्ता गुजरात राज्याच्या दोन मंत्र्यांच्या कानावर गेली. त्यांचा पांडुरंग शास्त्रींना फोन आला. पांडुरंग शास्त्रींचं शिबिर स्वतः बघण्याची आणि इतर मान्यवरांना दाखवण्याची इच्छा मंत्र्यांनी प्रदर्शित केली. पांडुरंग शास्त्रींनी त्या गोष्टीला ठाम नकार दिला. कुणाला दाखवण्यासाठी आम्ही काम करत नाही असंही त्यांनी मंत्री महोदयांना सांगितलं. तीन दिवसांचं शिबिर संपलं. भावलक्षींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आमच्यासाठी काही करावं हे गांधीजींना जाणवलं. बाबासाहेब आंबेडकरांनी आमची अस्मिता जागृत केली, पण दादांनी त्याही पुढे जाऊन आम्हाला मायेची ऊब दिली. शिबिर संपल्यानंतर निरोप घ्यायची वेळ आली. प्रत्येकालाच तेव्हा गलबलून आलं होतं. मनाच्या त्याच अवस्थेत एक भावलक्षी पांडुरंग शास्त्रींजवळ आला आणि गदगद त्या स्वरात म्हणाला, दादा, सवर्णांनी आमची खरकटी ताट वाटी सुद्धा धुतली हो. पांडुरंग शास्त्रींचे नेत्र चटकन भरून आले. आताही तो प्रसंग सांगताना त्यांचे नेत्र ओलावले होते. गदगद त्या स्वरात तेही पुणेकरांना म्हणाले, त्या भावलक्षींच्या भावना इतरांना समजणार नाहीत. त्याच्या बोलण्यात केवढा अर्थ दडला होता. त्याचे चमकदार नेत्र खूप काही सांगून जात होते. आमचे स्वाध्यायी मात्र अशा भावना समजू शकतात. किंबहुना swadhyay केल्यामुळे यासारख्या अनेक गोष्टी समजून घ्यायची पात्रता अंगी आपोआप येते. देसाईंनी लगेच विचारलं, दादा, आज एवढा मोठा परिवार आणि त्याचा भला मोठा कारभार तुम्ही उभा केलाय. कोणत्याही कमिटीशिवाय हा सारा कारभार सुव्यवस्थितपणे पार पडतो, पण कायमस्वरूपी काही योजना? हे बघा, यावत चंद्र दिवाकरो माझे प्रयोग चालतील असा माझा आग्रह नाही. जोपर्यंत चालतील तेवढे चालतील. त्यासाठी अठरा जणांची एक समिती मी नियुक्त करतोय. कमिटी याआधी मी कधी केली नव्हती, पण पुढच्या काळात कोणताही निर्णय घ्यायचा झाल्यास तेवढ्यापुरती कुणाची तरी नियुक्ती केली पाहिजे या अर्थानं मी ही समिती बनवतोय. लवकरच ती प्रत्यक्षात येईल. इतकं बोलून झाल्यावर पांडुरंग शास्त्री तिथून उठायच्या तयारीला लागले. सर्वांना उद्देशून म्हणाले, यावेळी मी थोडं कॉन्सन्ट्रेशन करत असतो. पण आता भोजन तयार आहे, तुम्ही लगेच जेवून घ्या. आणि हो, सकाळी आपल्याला वीरपूरला जायचंय, लवकर उठावं लागेल. मग बाजूला बघून ते म्हणाले, अरे मनसुख भाई, यांची सारी व्यवस्था. सगळी व्यवस्था झाली आहे दादा. ठीक आहे, येऊ मी. सर्वजण आपापल्या खुर्च्यांवरून उठले. पांडुरंग शास्त्रींना सर्वांनी पुन्हा अभिवादन केलं. पांडुरंग शास्त्रींना मनसुखभाई आणि दुसऱ्या बाजूनं एका स्वाध्यायीनं दोन्ही बाजूंनी दंडाला धरून उठवलं. त्यांच्या अंगावरची शाल एकसारखी केली. मग कमरेत वाकूनच पांडुरंग शास्त्री काठी टेकीत आत निघून गेले. त्या प्रथम भेटीतच पुणेकर अतिशय भारावून गेले होते आणि ती भेट संपली तेव्हा प्रत्येकाचेच नेत्र त्या महापुरुषाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून ओलावले होते. दादांची भेट होऊन आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं सर्वांना वाटत होतं. त्या दिव्य क्षणाचं गाठोडं उराशी बांधून सर्व पुणेकर तिथून निघाले. सकाळी वीरपूरला जाण्याची मात्र प्रत्येकालाच प्रतीक्षा लागून राहिली होती. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.